Vidarbha news माझामध्ये वळूया आताच्या महत्त्वाच्या बातमीकडे. गणेश विसर्जन मिरवणुकीतील तमाशे बंद करा, अन्यथा तमाशाचा ट्रॅक्टर अडवून आंदोलन करू, सकल हिंदू महिला समाजाचे तहसीलदारांना निवेदन. गणपती उत्सवात विसर्जन मिरवणुकीमध्ये दिग्रस शहरात देवी देवतांसमोर लोकनृत्याच्या नावाखाली चालत असलेला तमाशा त्वरित बंद करण्याच्या मागणीचे निवेदन आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान दिग्रसच्या सकल हिंदू महिला समाजाच्या वतीने नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांना देण्यात आले आहे. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाच्या माध्यमातून देशासाठी समाजाने एक संघ व्हावे या हेतूने गणेशोत्सवाचे सुरुवात केले होते. मात्र दिग्रस शहरात गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीत लोकनृत्याच्या नावाखाली देवी देवतांसमोर ट्रॅक्टरवर महिलांना तसेच मुलींना नाचविल्या जात आहे. त्यामुळं समाजात याचा परिणाम होत आहे. सदर तमाशे बंद करण्याची मागणी निवेदनातून सकल हिंदू महिला समाजाच्या वतीने करण्यात आली. प्रशासनाने निवेदनाची दखल घेऊन तमाशे बंद न केल्यास सकल हिंदू महिला समाजाच्या वतीने विसर्जन मिरवणुकीत तमाशाचे ट्रॅक्टर अडवून आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी अनेक सकल हिंदू महिला समाज भगिनी उपस्थित होत्या.
हिंदू महिला समाजातर्फे दिग नगर तहसील कार्यालय दिग्रस येथे निवेदन द्यायला आलेलो आहोत. संस्कृतीच्या नावाखाली आणि लोकनृत्याच्या नावाखाली जे ग गणपती विसर्जनमध्ये जे तमाशे चाललेले असतात, जे अश्लील हातवारे त्यांचे चाललेले असतात, त्यांचे अश्लील नृत्य जे लोकनृत्याच्या नावाखाली चालू असतात, त्याच्या विरोधात आज आम्ही तहसील कार्यालय दिग्रस येथे निवेदन द्यायला आलो आलेलो आहोत. आमची सकल हिंदू महिला समाजातर्फे एकच तहसीलदार साहेबांना आणि ठाणेदार साहेबांना विनंती आहे की लोकनृत्याच्या नावाखाली चाललेले तमाशे त्वरित बंद करावे. छत्रपती शिवाजी महाराज मा जिजाऊ यांचा महाराष्ट्र आहे हा, आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच महिलांना नाचवले नाही किंवा अश्लीलता त्यांनी कधीच अश्लीलतेला वाव दिलेला नाही. त्याचप्रमाणे गणपती आणि देवीचे जे स्थापना आपण करतो, लोकमान्य टिळक टिळकांनी हे जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ चालू केलेले आहे ते एक सांस्कृतिक कार्यासाठी आणि सद्भावना वाढवण्यासाठी चालू केलेले आहे. आणि त्याच गणपतीच्या विसर्जनामध्ये तुम्ही बाया नाचवता आणि त्यानंतर त्वरितच देवीची स्थापना करता आणि देवीची उपासना करता. लाज वाटायला पाहिजे ज्यांनी तमाशे तमाशेच्या नावाखाली, लोकनृत्याच्या नावाखाली तमाशे चालवलेले आहे आणि अश्लीलता समाजामध्ये फैलावलेली आहे. आजच्या आजच्या घडीला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि अख्ख्या देशामध्ये महिलांची जी विटंबना होत आहे, जागोजागी जे महिला महिलांचं जे महिलांचा जे अपमान होत आहे त्याला हे त्याला त्याच अपमानाला आणि त्याच विटंबनेला हे वाव नाही का? तुम्ही बढावा देत नाही आहे का लोकनृत्याच्या नावाखाली? दिग्रस तहसील कार्यालय येथे आम्ही आज शेवटचं निवेदन म्हणून निवेदन द्यायला आलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे दरवर्षी आम्ही निवेदन देतच असतो की तमाशे बंद करा, तमाशे बंद करा. अश्लीलतेच्या नावाखाली संपूर्ण गणेशोत्सव मंडळाला नाही म्हणणार मी, संपूर्ण दिग्रसमधल्या मंडळाला नाही नाही म्हणणार. काही मोजके मंडळ आहेत जे दरवर्षी लोकनृत्याच्या नावाखाली तमाशे आणतात आणि त्या बाया अश्लील हातवारे करतात, अश्लीलता सार्वजनिक ठिकाणी अश्लीलता फैलावतात आणि त्याचा परिणाम बाकींच्या लेडीजवर होतो, बाकींच्या महिला समाजावर होतो. ते त्वरित थांबवावे, अन्यथा आम्ही शेवटचा इशारा म्हणून आज निवेदन द्यायला आलो आलेलो आहोत. उद्या विसर्जनामध्ये ते ट्रक आम्ही अडवणार, ट्रॅक्टर आम्ही अडवणार.
अन्यथा आम्ही आंदोलन करू.
झालं झालं आलं ना ते टाक.